सोपा प्रयोग आहे, आपण सर्वांनी करूया. 5 मिनिटं करायचा आहे. एक एक मिनिटाच्या 5 राऊंड्स करायच्या आहेत. आधी मी एक्सप्लेन करतो, इथे नीट लक्ष द्या. 1 मिनिटं श्वासावर लक्ष द्यायचं आहे. सुरुवात करत असताना डोळे बंद, आरामात बसायचं आणि संपूर्ण लक्ष श्वासाकडे. सुरू करा. श्वास कसा येतो, श्वास कसा जातो, श्वास कसा येतो, श्वास कसा जातो. येताना कुठे कुठे स्पर्श करतो, जाताना कुठे कुठे स्पर्श करतो. नासिका ते नाभी आपोआप तयार होणाऱ्या हालचाली, छातीमधली हालचाल, पोटामधली हालचाल, गळ्यामधली हालचाल, श्वासाच्या विविध हालचालींकडे लक्ष द्यायचं आहे. श्वास कसा येतो, श्वास कसा जातो. तेव्हा हा प्रयोग मी एक्सप्लेन करत आहे. अशा प्रकारे एका मिनिटाची एक राऊंड. या प्रयोगाचं नाव देऊ मनाचा योग. जेव्हा बेल होईल तेव्हा मन कुठे होतं? याच प्रयोगावर होतं की विचारांवर स्वार झालं होतं? हाच प्रयोग आहे. हेच आपल्याला समजून घ्यायचं आहे. क्लिअर? प्रयोगाचं नाव बेल झाली तेव्हा मन कुठे होतं? चला सुरू करा पहिली राऊंड.
बेल झाली तेव्हा मन कुठे होतं? सुरू करूया दुसरी राऊंड. संपूर्ण लक्ष श्वासाकडे, डोळे अलगद बंद, मान सरळ, पाठ सरळ, आरामात बसा. श्वासाकडे लक्ष, कसा येतो कसा जातो, कुठे कुठे स्पर्श करतो. येताना जाताना छातीमध्ये, पोटामध्ये, गळ्यामध्ये, नासिका ते नाभी श्वासाची हालचाल. पूर्ण लक्ष द्या. बेल झाली तेव्हा मन कुठे होतं? प्रयोगावर होतं की विचारांवर होतं? चला तिसरी राऊंड सुरू करू. संपूर्ण लक्ष द्या श्वासाच्या आपोआप चालू असलेल्या हालचालींकडे. बेल झाली तेव्हा मन कुठे होतं? चला चौथी राऊंड सुरू करू. संपूर्ण लक्ष आपोआप चालू असलेल्या श्वासाकडे.
बेल झाली तेव्हा मन कुठे होतं? चला पाचवी राऊंड सुरू करू. पूर्ण लक्ष द्या आपोआप चालू असलेल्या श्वासांच्या हालचालीकडे. बेल झाली तेव्हा मन कुठे होतं? फारच सुंदर, फारच छान. आपण सर्वांनी हा 5 मिनिटांचा मनाचा योग आणि त्याचा प्रयोग केलेला आहे. लक्षात घेऊया या प्रयोगामधून काय सिद्ध झालं. बेल झाली तेव्हा मन हे प्रयोगावर होतं की भरकटलेलं होतं, विचारांवर होतं. यावरून आपल्याला आपल्या मनाची हालचाल लक्षात येते. आपण आपल्या मेंदूचा पुढचा भाग, ज्याला म्हणतात प्रीफ्रंटल कॉर्टेक्स, तो कॉन्शियस आपल्याला कार्यामध्ये लावतो. तिथे आपण लक्ष देण्याचा प्रयत्न केला, पण ॲटोमॅटिकली आपलं मन तिथून स्विच होऊन मेंदूच्या बरोबर सेंटरला असलेला दुसरा भाग ज्याला म्हणतात लिंबिक सिस्टीम, जो इमोशनल आहे, जो भावनात्मक आहे, मन तिथे शिफ्ट होतं, विचारांवर शिफ्ट होतं आणि अजाणतेपणी ते विचार करू लागतं. कालच्या घटना, उद्याची टेन्शन्स, चिंता, उद्या असणाऱ्या ॲक्टिव्हिटीज, काल परवा पूर्वायुष्यात घडून गेलेल्या घटना, अशा प्रकारे गुंफू लागतं, विचार करू लागतं. आणि हाच मनाचा स्वभाव आहे. आपण आज 5 मिनिटात या प्रयोगाद्वारे हे समजण्याचा प्रयत्न केला की मनाला विचारांवर, भावनांमध्ये राहायला आवडतं. त्याला कॉन्शियसली आपण कार्यात लावलं तर ते आपोआप पळून जातं आणि बेल होते तेव्हा लक्षात येतं की अरे, मन पळून गेलेलं आहे. आजचा प्रयोग जॉईन केल्याबद्दल thank you, धन्यवाद. हा प्रयोग तुम्ही पुन्हा करून बघा, म्हणजे अजून क्लॅरिटी येईल.